शरीरातील उष्णता झटपट कमी करण्याचे प्रभावी उपाय. रोज दुपारी जेवणामध्ये ताक पोटात जायला हवे, रात्रीच्या जेवणामध्ये नाही. जिऱ्याचे पाणी दिवसभरात थोडे थोडे प्यावे. दोन. दररोज रात्री काळे मनुके कोमट पाण्यात भिजत घालावे. सकाळी ते पाणी आणि मनुके खायचे. तीन. सब्जा रात्री काचेच्या भांड्यात मध्ये भिजत घालून सकाळी खडीसाखर घालून अनुशापोटी घ्यावे. दोन्ही वेळेस जेवणामध्ये भात घेतल्याने शरीराची किंवा किमान एक वेळेस तरी भात खाल्ल्याने उष्णतेचा विकार कमी व्हायला मदत होते, बऱ्याच प्रमाणात कमी होतो. फळांमध्ये कलिंगड, ताडगोळे, द्राक्षे, डाळिंब इत्यादी खावे. जेवणामध्ये पुदिन्याची चटणी घ्यावी. पाच. फणस आणि अननस ही फळे उष्णता वाढवतात. ही फळे उष्णता वाढवतात म्हणून कुठल्या तरी पदार्थात रूपांतर करून खायला अन्नात यांचं सरबत किंवा पोळी इत्यादी बनवून खावे. तहान लागली नसली तरी भरपूर पाणी प्यावे. सहा. लिंबाचे सरबत, कोकम सरबत घ्यावे. ज्यांना शक्य आहे त्या गोष्टी सकाळी नाश्त्यानंतर घेतल्या तरी त्याचा उपयोग शरीरासाठी खूप चांगल्या प्रमाणात होतो. नाकामधून रक्त येणाऱ्यांनी डोक्यावरती पाणी मारा. सात. ज्यांना खूप प्रमाणात उष्णतेचा त्रास होतो त्यांनी आंघोळ केल्याने ओले अंग पाच मिनिटे तसेच थांबावे, नंतर थंडावा प्राप्त होतो. सकाळ संध्याकाळ दोन वेळा आंघोळ करावी. गार पाण्याने केली तरी हरकत नाही. झोपताना उजव्या कुशीवर झोपावे. नाकपुडी चंद्रनाडी चालू राहून शरीरामध्ये गारवा निर्माण होतो. मसाले आंबट खारट. नऊ. मसाले आंबट, खारट, तिखट पदार्थ कमी प्रमाणात घ्यावा. जेवणामध्ये फोडणीचे जिरे जास्त प्रमाणात वापरावे. मोहरी, हळद, हिंग यांचा वापर कमी करावा. खूप प्रमाणात तोंड आलेले असेल, पुळ्या येत असतील तर सर्वात आधी पोट साफ ठेवावे. अगदीच शक्य नसेल तर बी कॉम्प्लेक्सच्या गोळ्या घ्याव्यात. अकरा. जे लोक कॅल्शियम घेत असतील त्यांनी डॉक्टरां कॅल्शियमच्या गोळ्याचा पावर कमी करून घ्यावा. फक्त हे सगळं डॉक्टरांच्या सल्ल्यानेच करून घ्यावे. उन्हाळ्यामध्ये लघवीला जळजळ अनेक जणांना होत असेल तर एक उत्तम उपाय म्हणजे आपण अनेकांना सांगितले आहे सब्जा हेच. त्यावर एक उपाय आहे. गोड आवडत नसेल तरी Nita भिजवून रात्री सकाळी सब्जा घेतला किंवा शक्य असेल त्यावेळी सब्जा भिजवताना एकच काळजी घ्यावी, तो काचेच्या भांड्यात भिजवावा. तेरा. दुपारच्या जेवणामध्ये ताक भात खाल्ल्याने सुद्धा शरीरामध्ये गारवा मिळतो. कधीकधी नाईलाजाने आपल्याला स्पायसी म्हणजेच खूप मसालेदार पदार्थ खावे लागतात आणि याचा परिणाम म्हणजे आपल्याला उष्णतेचा त्रास होतो. आणि सूचना अशी आहे की सगळ्यांनी हे उपाय सर्वच पावडर, धने जिरे पावडर यांचा वापर करावा जास्तीत जास्त. आणि माहिती आवडली असेल तर सबस्क्राईब करून बाजूचं घंटेचं बटन नक्की दाबावं. इन्स्टावर, फेसबुकवर फॉलो करावं. आपले मित्रमैत्रिणी, नातेवाईक यांच्यात व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करावा. हे सगळं फ्री आहे. ग्रुपवर देखील व्हिडिओ शेअर करावा. राधे राधे, जय श्रीकृष्ण, जय गुरुदेव, श्री गुरुदेव. धन्यवाद.